राज्यातील लोकसभा निवडणुकांचे मतदान पार पडल्यानंतर सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. निकालाबाबत अनेक अंदाज वर्तवले जात असून आपलेच नेते विजयी होणार म्हणत कार्यकर्त्यांमध्ये अगदी लाखोंच्या पैजा लावल्या जात आहेत. Madha Loksabha मतदारसंघातही धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तब्बल 11 बुलेटची पैज लागली होती. मात्र आता अंतिम टप्प्यात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी माघार घेतलेली आहे. लोकसभेच्या रणधुमाळीत यंदा Madha Loksabha मतदारसंघ चांगला चर्चेत आलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात यावेळी भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात चुरशीने लढत झाली. या निवडणुकीत विजयाचा गुलाल कोण उधळणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगलेल्या आहेत. अशातच माढा तालुक्यातील बावी येथील मोहिते पाटील समर्थक निलेश पाटील यांनी माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हेच विजयी होणार असा दावा करत 11 बुलेट गाड्यांची पैज जाहीर केली होती. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे समर्थक अनुप शहांनी पाटील यांचं चॅलेंज स्वीकारत पैजेचा विडा उचलण्यासाठी पुढे आले होते. मात्र आता 11 बुलेट गाडीची पैज लावणारे मोहिते पाटील समर्थक निलेश पाटील यांनी अखेर माघार घेतली आहे. तर भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर समर्थक अनुप शहा मात्र आजही पैज लावण्यावर ठाम आहेत. कायद्याच्या धाकामुळे आपण पैजेतून माघार घेतल्याचं निलेश पाटील यांनी म्हटलं आहे. तर पैजेचा विडा उचलणाऱ्या फलटणच्या अनुप शहा यांनी मात्र होऊ दे गुन्हा, मी पैज लावण्यास तयार असल्याची ठाम भूमिका घेतलेली आहे.
मी निलेश पाटील व माझा बंधू योगेश पाटील व आमचा मित्रपरिवार विश्वशांती परिवार, ज्या मागच्या 8 दिवसाच्या काळात सोशल मीडियावर 11 बुलेटची पैजीचा विषय झाला होता, हा विषय आम्ही कायद्याच्या कुठल्याही चौकटीत बसत नाही व कायद्याच्या चौकटीचा अभ्यास करून चौकटीत बसत नसल्यामुळे हा विषय आम्ही इथं थांबवत आहे आणि याच्या पुढे कायद्याचं उल्लंघन होऊ नये म्हणून आम्ही हा विषय इथं थांबवत आहे.
बावीच्या पाटील बंधूंनी सपशेल माघार घेतली आहे. त्यांनी जाहीर केले आहे, कायद्याच्या दृष्टीने ही पैज होत नसल्याने आता आम्ही ही पैज मागे घेत आहे. वास्तविक पाहता माढ्या लोकसभामधून धैर्यशील मोहिते पाटलांचा होणारा पराभव त्यांच्या लक्षात आल्यानेच त्यांनी ही पैज मागे घेतली. माढ्यामधनं पुन्हा एकदा भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय 4 तारखेला होणार आहे, याबद्दल मनात कुठलीही शंका नाही. आमचं म्हणणं आहे, गुन्हा तर गुन्हा, पण पैज लावा.